ह्या वर्षीची पहिली काजुची भाजी आज आम्ही खाणार आहोत. तर ती मी आज तुमका दाखवतोय. मी बागेत ना पप्पा बोलूक लागले की बागेत जाऊया आणि संध्याकाळच्या भाजी वाटीची आपण काजू झाले असतील तर ते घेऊन येऊया. नमस्कार, मी Atul prabhu. तर मी रिकाम टेकडो या चॅनलवर मी तुमचं स्वागत करतोय. तर आजचा विषय हा काजुची भाजी. तर आता सगळीकडे काजू पडवूक लागलेत, आमच्याकडे जरा आमच्या पट्ट्या जरा लवकर पडतात. तर काजू झालेले आहेत आणि पप्पा बोलूक लागले की आपण आता आज काजूची भाजी करूया. थोडेफार झालेत, काय भेटतील ते हे करूया, काढून आणूया. आणि जर अगदीच कमी भेटले तर आपण त्याच्यात बटाटो टाकूया आणि बटाटो टाकून थोडासा पातळ करून संध्याकाळचा वगैरे घालूया. तर चला, तर मी तुमका आज मी बाग फिरवणार आहे. म्हणजे जेवढे काजू झाले आहेत अजूनपर्यंत कोवळे आहेत, तर मी आज ती तुमका व्हिडिओ दाखवणार आहे. नक्की बघा आणि आवडले तर like करा, share करा आणि subscribe पण करा. चला पुढे बघा आता. बघूया कितपत झालं. पण ह्या कलाम पण इला हो, ह्या ह्या एका इकडे केसरा टाकला ना दोन चार दरवर्षी येतात रे, ते दिवस राहला का या. पप्पा म्हणतात हे एवढे मोठे घोडे झाले जांबी, यांच्यावर अजून पडत नाहीत. मतलब पडतील त्यांका आरामात. ही एक जांब, ह्या जांबी का इकडे फोड किडो लागताना तो लागलो होतो. हे बघा पूर्ण असो होल पाडून इकडे ह्या साईडचा आतमध्ये ते का पोकर लावतो. पण मग वेळीच मम्मीचं लक्ष गेलं आणि मम्मीन पूर्ण कोयतीन त्याका तासला त्या काजी का. तर हे बघा, हे काजी अशी आता पडोक सुरुवात झालेली आहे. या नाही ना, तर एक तुरो टाकला ना, हे दोन चार केसरा टाकला ना ह्याच्यात. ती लहान साईज झाली हो याची, मागच्या वर्षी याची मोठी होती कास.
मागच्या वर्षी भरली होती.
तर पहिलीच कास तोडता. हे बघा, मागच्या वर्षी दोन चार टाकला नव्हते का.
बोरो बोरं सगळी काढून टाकू.
अरे का काढा काढा, ते वांडर येतात नाही तर.
समोर.
कोवळी आहेत, कोवळी असले तर नको काढू. पण म्हणतात अजून कोवळेच आहेत ते, तसे जून झाले नाही, ते सगळे कोवळेच दिसतात तो.
हो, कवळी होतात.
हे बघा, इथे पण कोवळेच आहेत माका वाटतं. हे दोन असतील फक्त. तर अशा प्रकारे आता शोधून काढूचे आहेत भाजी. हे इकडे मोठे आहेत, हे गावठी आहेत ना, ते एवढ्यात धरणार नाही. लेट धरले तर ह्याच्यावर होते ना, ह्याच्यावर तर काढलास की
तर बारीक होती ती काढू दे.
बारीक लय याची बारीक काच कशी ती. त्या दिवशी एक सुकी पडलेली होती खाली. अरे बापरे, हे बघा बॉन्ड पण धरला. हा बघा
जी एकदम बारीक आहे, जी ठेवतात नाही.
दोन हजार सव्वीस मधला हो काजू पण बारीक आणि त्याका जीव नाही असो त्या काजी का. ते काढा येते, ते जून होते.
दोन हजार सव्वीसमधली भाजी आता आम्ही खाणार आहोत एक दोन दिवसान.
ते आतून आज नको.
आता जाऊन करणार कधी? वेळ किती लागत? हो पाच सहा झाले, जास्त नाही आता. पण पण या जांभीरचे काढून पण झाले. आता चाललंय मी पुढे शेता.
दोन तीन चांगले काढतोय ते काढू.
काढ. हा ती ती आहे का? ही आहे का वाटतं?
ते
ही काढू
ते माहिती नको झालं.
कोवळी. हा हा कडक वाटतं. तर अशा प्रकारे या गादीवर जास्त भेटले नाही. इकडेच काय बघूया. आणि ह्याच्यावर हत बोलतात पप्पा. हे हत पण कोवळे वाटतात काय हो? त्यांचं डिंकला बेकार असता, म्हणजे पूर्ण चामडी काढून टाकता वरची, म्हणजे कोमलवाली असता ती ही काढून टाकता चामडी. त्यांचं डिंक लागलं असलं तर त्याच्या आधी काजी फोडूच्या आधी मग हे करूचे लागतात काय, तेल वगैरे लावायचं लागतं. मम्मी तर दोन तीन हातात पिशवे घाली, आधी तेल लावी, नंतर दोन तीन हातात पिशवे घाली आणि त्याच्यानंतर मग हे फोडूच घे.
तेच नाही रे, अजून पडले नाही, तरी तर पडता.
आता पडतील थोड्या वेळानं, आताशी फुलोक लागले ते.
तशी फुलत लागले आता बघूया पडता का. व्हिडिओ करता ते.
हो
अरे व्हिडिओ करू नको, कोणतरी चोर येते आणि घेऊन जाते.
काय चोर येतील, नारळ ठेवलेला माहिती आहे ना.
हो, त्या चोरा नारळ ह्या करतात ते ऐकतं.
ऐकतील ऐकतील, आणून परत ठेवतील, असा काहीतरी करूया.
चोर परत ठेवते आम्ही.
मस्करीचा भाग झालो, जाऊ द्या. नाही तर आपण दिवसभर हय असता उतूर बागेत, कोण येत ह्याच्यावर नाही ना.
तर
कोवळे अजून ह्या साईडने बघितलं होतं हो मी, इकडे नाही कोवळेच होत अजून. आताशी पडोक लागले. ही का माती घालूया यावर्षी, मातीने कळते पूर्ण ती वरण पूर्ण ही झाली ती.
कोण माती कोण हरवले त्यांना आता बरी झाली.
तर हो मम्मीन कसली नाही कसली घरी जी झाडं उगवून इलेली होती ही लिंबी ना. आणि तर थोडीशी कालना वाटे तोंडका वाटे झालेली आहेत, कालना वाटे नाही तोंडका वाटे. आता ह्याच्यावर भेटतात काय बघूया. ह्याच्यावर पण सगळी कोवळीच आहेत, उगीच काढलं. ती एक बघा, ती एक हे बघा इकडची. अरे काय नाही येता काळो खातो झाले संध्याकाळ. हा इथे ह्या कलाम फुट्टा म्हणता. होय हो, ह्या कलाम फुट्टा म्हणता.
काय काय फुटला होता इकडनं.
हो, तर गेल्या वर्षी पण इथला ते पपई मेलेच वाटतं ना वरचे. पाणी लागतं वाटतं बारा महिने वर्षाचे. ही अरे कारला एक पिकून गेला हो धागा. ही पण मागच्या वर्षी चांगले धरलेली. इकडे जास्वंदी लावले, घरी लावले तर घरी पुजारी म्हणजे दुसरे ज्यांचे कोणाचे जास्वंदी नसतात ते येऊन काढून घेऊन जातात. गणपतीत तर बापरे एवढी ही होता प्रॉब्लेम होता की जवळजवळ म्हणजे सकाळी गणपतीचा कसा भजन संपला ना तीन चार वाजता सकाळचा भजन संपता सकाळी, मग ते भजन संपल्यावर जे माणूस असतात ना म्हणजे <laughs> नेणारे असतात कोण नाही कोण, म्हणजे त्याच्यात मी पण असतं हा, म्हणजे भेटत नाही म्हणून, तर तीन चार वाजता इकडे तिकडे बॅटरी घेऊन फिरत असतात यांच्यासाठी, कळ्यांसाठी. हे असे काढून ठेवणार, म्हणजे एक दिवसा आधीचेच काढून ठेवतात कळे की त्यात देवबापाच्या पूजे का <laughs> भेटो गवे म्हणून. अशा प्रकारे आता झालेले आहेत शोधून सगळीकडे. ही तर मी गेलेलो आज बाहेर आणि पप्पांनी घरी असतानाच हे केलेलो काय जांबी कापून वगैरे ठेवला नाही, त्याच्यामुळं काय ती व्हिडिओ करू भेटली नाही कापतानाचे. काय म्हणतास हो? बटाटो धुवून घ्या. तो शिजात काय पण तो असंच टाकलो तर
शिजतो ते शिजतो.
शिजात ना? हे कुकर बिकर का लावू का की? हां कुकर का लावायचे लागते?
कोण आहे?
बघते मम्मी का विचारून.
अरे आम्ही कुकर आहे.
नाही ना शिजतील ना. तर असेच आता हे बघा एवढेच जास्त नाही भेटले, दहावीस होते, दहावीस फुकट किती घालवा, सुकवा किती पहिले जांबी, म्हणून मग ते आता याची भाजी करणार. भाजी म्हणजे आता पातळच करूची लागणार, कारण सुकी केली तर एवढ्या याची पुरूची नाही. चला तर मग तर आता फोडण्याक सुरुवात करते. इकडे लसूण सोलवून ठेवलं आहे, इकडे ह्यो इकडे पसारो, इकडे बघू नको. इकडे फोडण्याचा डबा आणि आता तेल टाकूया. गॅस तर चालू केली नाही, गॅस चालू करते. मोहरी टाकली आहे, कढीपत्तो नाही, रात्रीचं कढी झाडांका काय त्रास देतो नसता, नाही तर आता आणलं असतं. जिरा टाकला आणि आता थोडंसं गरम मसालो फोडणी करपतील्या व्हिडिओच्या नादात गॅस बंद करूया. गॅस बंद केली, करपली करपली करपली. आणि आता ह्या सगळा एवढा तिखट, आमका तिखट लागता त्याच्यामुळं तिखट जरा जास्तच. हे थोडंसं मसालो चवी वाटी. तर अशा प्रकारे फोडणी देऊन झालेली आहे. थोडं तिखट अजून टाकूया.
तर तिखट टाकलेला, तिखट लागतं आमका. हा तर नाही तर तुम्ही म्हणशाल एवढा तिखट कशाक एवढ्याशा भाजीवाटी. तर थोडीशी फोडणी गर हे करून घेते, गरम करून घेते. गॅस तर चालूच नाही. तर हा तर गॅस केलो आता चालू, परत जरा गॅस वाढवते आणि ह्या जरा असा परतून घेते. गॅस के तेल केला बंद. चला तर ह्यो आमचो गोडो मसालो माहितीच असा तो वाटाप वाटण. आणि आता ह्यो थोडंसं टाकणार, तो आणखी तेलात परतून घेणार. फ्रीजमध्ये ठेवल्या कारणामुळं जरा धोंड्यासारखं कडक झालो. जरा अजून टाकूया, थोडंसं टाकलो. खालना गॅस मी बंद केलं कारण मसालो वाटा बनवू विसरलो होते मी. आणि आता थोडंसं इकडे जरा गॅसवर हे काजू आणि बटाटो, बाप्पा बोलले काजू कमी आहेत तर बटाटो त्याच्यात टाक एक. तर आता ह्यो बटाटो टाकतोय, त्याच्यात टाकलो हा बटाटो. हे बघा, तेव्हा तुम्ही पण खाऊ का, पण जास्त भेटणार नाही. दोन बटाट्याची फोडी एक काजूची फोड अशी भेटत. हा सुका भारी झाला असतं जास्त काजू असते तर. आणि आता शिजूसाठी जरा पाणी जास्त टाकते. ह्याच्यानंतर आमच्याकडे अजून एक पद्धत असा, म्हणजे जास्त हे झाला पातळ झाला तर मग आम्ही अळाण लावतो. अळाण अळाण म्हणजे काय, तांदळाचा पीठ असता त्या लावता, मग तेवढा जरा लेवल काय येतं. आता करूया गॅस मोठी. व्हिडिओचा नादात फोडणी करापली या, काळे काळे मोहरीचे दाणे दिसतात वर. चला येवा तुम्ही पण खाऊ का. आता सगळं आरेकून ठेवते. मम्मी असती तर बोलली असती एवढं पसारो करून ठेवलंस तुका करूक सांगूचं म्हणजे माका दहा कामा अजून, अशी बोलली असती नक्कीच. तर मागची पंधरा मिनटं झाली अजून काही शिजत नाहीत, बटाटो पण शिजत नाही आणि काजू पण शिजत नाहीत. आणि ह्या आता मी थोडासा अळाण टाकते. अळाण टाकला म्हणजे तेवढा घट्टपणा येते का. आणि फोडणी करापली त्याच्यामुळं जरा जास्त डार्क वाटतं. आता चव बघूया कशी आहे पप्पांका विचारून. हे बघा जरा घट्टपणा येलो, घट्ट जरा नाही लय दिलो, पप्पा म्हणतील लय घट्ट केलं, जाऊ दे. चला चला पप्पांका जाऊन विचारूया कसा झाला. मी येऊच्या आधी येऊ कसली एवढी काय, मी पण जेव घेतोय. हां भूक लागली म्हणजे काय, मी पण माका पण भूकच लागली आहे.
अरे माका भूक लागली.
मी पण तुमच्याकडे कामच करतोय ना.
हं. वाजले किती?
वाजले नऊ वाजलेत आताशे. ता जाऊ दे, कसा आला सांगा.
मग भारी झाला.
हां शिजले आहेत काय?
होय शिजले.
हां नक्की की माका हे करूसाठी सांगता?
शिजले. हो. नाही नाही शिजलेच रे.
चांगला आला ना?
हां.
तर अशा प्रकारे येवा तुम्ही पण जेव का, मी पण आता जेव का बसते. चला टी व्ही बघित बघित.